सर्वात सुंदर जीवन कोणाचं असेल तर ते फुलपाखरांचं. आज एका फुलपाखरांच्या बागेत आलो.
अत्यंत सुंदर आणि चंचल असलेली ही फुलपाखरे लहान थोर मंडळींचं लक्ष वेधून घेतातच. अत्यंत हलके शरीर व मजबूत आणि मोठ्या दोन पंखांच्या जोड्यामुळे ही फुलपाखरे अक्षरशः स्वच्छंदपणे प्रत्येक इकडे संचार करतात. अत्यंत सुंदर दिसणारी ही फुलपाखरे फक्त 14 दिवस जगतात. यांना तोंडच नसते. एक सोंडेसारखा अवयव असतो ज्याच्यातून हे मकरंद मध फुलातला चोचून घेऊन जगतात. फुलपाखरांच्या पंखांना जर हात लावला तर एक धुळीसारखा पदार्थ हाताला चिटकतो. हा पदार्थ जर सूक्ष्मदर्शकाखाली, मायक्रोस्कोपखाली बघितला तर खवलांसारखा दिसतो आणि फुलपाखरांचे खऱ्या अर्थात रंग या खवलासारख्या त्या रंगातच लपलेले असतात. निसर्गाचा अद्भुत करिश्मा म्हणजेच ही रंगीबेरंगी फुलपाखरे.